हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये, ज्याचं की नाव आहे Rasika vlog. आणि तुम्ही म्हणत असाल हे सकाळ सकाळी चालू कुठे आहे, तर आज आहे वृद्धीची पॅरेंट्स मीटिंग. सो मीटिंगला चाललं आहे आज आम्ही आणि मीटिंग वगैरे सगळी संपलेली आहे. मोबाईल अलाउड नसतो, तुम्हाला माहीत आहे. सो त्याच्यानंतर हे बाजूलाच आहे गणपतीचा कारखाना. एवढ्या सुंदर मूर्त्या आहेत ना. आणि आम्ही येता येताच नाश्ता पण घेऊन आलो, कारण लेट पण झाला होता आणि भूक पण लागली होती. सो आम्ही नाश्ता करून घेतला. आणि पाठीमागचे व्हिडिओज नसतील बघितले तर जाऊन नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर तुम्हाला आज मी एकदम सोपी ट्रिक सांगते. मी हे कपडे सर्व धुवून घेतलेले आहेत. आता हे व्हाईट कपडे आहेत म्हणून मी वेगळे टाकते, म्हणजे लवकर कपडे सुकतात, अशी ही माझी ट्रिक आहे. कपडे हाताने धुवायचे आणि मशीनमधून सुकून घ्यायचे, म्हणजे कपडे मस्त सुकतात. तर असे मी सर्व कपडे घेतलेले आहेत. आधी व्हाईट घेतलेले, हे आता बाकीचे सर्व आहेत आमचे. आणि अशा प्रकारे मी कपडे सुकून घेते. तुम्ही कशा प्रकारे कपडे सुकवता, तुमच्या ट्रिक सांगा. याने म्हणजे machine
A few inches later.
वेळ नसेल आणि आपल्याला बनवायचं असेल जेवण, तर सगळ्यात सोपी आणि मस्त अशी रेसिपी तुम्हाला मी आज दाखवते. हे आहे कांदा मिरची लसूण मी कापून ठेवलेलं आहे. आणि पीठ आहे हे कुळथाचं. कुळथाच्या पिठाला सगळ्यात पहिले मी फोडणी द्यायला घेतले. तुम्हाला मी पूर्णपणे दाखवते, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. मस्त गरम गरम भातासोबत खायचं खूप छान असं लागतं. तर राई, जिरं, कढीपत्ता आणि लसूण, कांदा टाकून फोडणी करून घ्यायची आहे. आणि जे आपलं जे पीठ आहे ते पीठमध्ये व्यवस्थित मसाला, हळद टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकून ते पातळ म्हणजे असं बनवायचं आहे. मी हे दाखवते बघा तुम्हाला. तर हे मी एक अर्धी वाटी पीठ घेतलं होतं, कुळथाचं पीठ आहे. तुमच्याकडे काय म्हणतात कुळथाच्या पिठाला सांगा. आणि हे पिठामध्येच आपल्याला मसाला टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आहे याच्यामध्ये खाली. सो आणि मसाला व्यवस्थित भाजलेला आहे. याच्यामध्ये लसूण जास्त टाकायचं, म्हणजे लसणाची जी टेस्ट आहे ना एक नंबर लागते. तर मसाला म्हणजे झालेला आहे व्यवस्थित. तर मी ते बनवलेलं जे होतं मिश्रण ते त्याच्यामध्ये टाकलं आणि आता याला मस्त अशी उकळी यायला द्यायची आहे आणि त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून सर्व करायचं आहे. एवढं जे मस्त लागतं ना, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुमच्याकडे वेळ नसेल आणि तुम्हाला भाजी बनवायची असेल किंवा चांगलं काय म्हणजे साधंच आणि पटकन खायचं असेल तर. तर अरे हे पापड तुम्ही बघितलेच असतील, तर हे घरचे पापड आहेत, आम्ही बनवलेले. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल पाठीमागे. तर हे उकडीचे पापड आहेत, म्हणजे उकडलेल्या पिठाचे, तांदळाच्या. सो फ्रेंड्स, आजचा व्लॉग मी खूप जास्त असा मोठा बनवलेला नाही आहे, छोटासाच बनवलेला आहे. तर तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत माझे पाठीमागचे व्हिडिओज तुम्ही बघत राहा आणि मला सपोर्ट करत राहा. Bye, thanks for watching.